ऋषीला आहे ना मी एखादं काम सांगितलं ना की तो नुसती चिडचिड करत राहतो. याला आहे ना घे म्हटलं ब्लॉग तर घेत नाही आणि मध्ये मध्ये बोलताना चार वेळेस बोलतो.
त्याच्यासाठी मी माझं युट्यूब चॅनल बनवलेलं आहे.
I'm so late, you sip wine.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले सकाळचे 10:30 आणि आता मी फ्रेश वगैरे झालेली आहे. या साईडला मी वरणासाठी ना कुकर पण लावलेलं आहे. तर यामध्ये मी लावलेलं आहे डाळ, पालक. स्कूबीचे या साईडला काय कुठं नाही चालू आहे काय माहिती, किती डरावणी दिसते ती, तिचे डोळे चमकताय. तर कुठे चढती तू? आ आता पडली इथे कुठे तरी चढली होती आणि आता खाली पडली ती. तर आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आमचा फॅन एवढा आवाज करतोय ना, मी पहिले बंद करून येते. हा फॅन नाही, मागच्या रूम मधला फॅन आहे.
मला असं वाटतं त्याला किचन म्हणतात.
किती शांतता वाटली ना, इतका आवाज करत होता ना तो फॅन. आणि मी इथे ना वरण पण बनवलेलं आहे. या मस्त वास येतोय ना, भूक लागली आता वरण बघून. ऋषी तू लवकर आंघोळ कर, म्हणजे आपण सर्व आता जेवण करू. आवर लवकर तू आता. काय तर आता मी जेवण वगैरे करून आले खाली, कारण की मला आहे ना माझी तयारी करायची आहे आणि रूमची सुद्धा तयारी करायची, कारण ना रूम एवढी खराब झालेली आहे.
हो.
त्यामुळे हे बघा, हे एवढे जे कपडे आहे ना ते सर्व आमच्या वरती पडलेले होते, त्यामुळे मी सर्व घेऊन आलेली आहे. आता हे कपडे मस्तपैकी घड्या करून आहे ना कपाटात ठेवायचे, ह्याची घडी करायची आहे, ही बेडशीट चेंज करायची आहे, परत तिच्यात पण खूप सारे कपडे पडलेले आहे ना ते पण आवरायचे. आणि हा आमचा फॅन आहे ना हवाच मारत नाही यार, एवढा बकवास फॅन झालाय ना तो, त्यामुळे ना मला हा फॅन लावावा लागतो रात्री. या साईडला पण आहे ना हे जे प्रोडक्ट्स वगैरे इकडे तिकडे पडतात ना, त्यासाठी पण मला आहे ना असा जो बॉक्स आहे ना तो अजून एक इथे ठेवायचा आहे आणि तिच्यात सर्व प्रोडक्ट्स रचून ठेवायचे. एक बॉक्स ऋषीच्या प्रोडक्ट्सने भरेल, एक बॉक्स माझ्या प्रोडक्ट्सने भरेल.
या ठिकाणी आता माझं आवरलेलं आहे आणि आरोही आहे ना अख्खी रूम आवरून काढतीये, म्हणजे सगळे शर्ट वगैरे आहे ना सगळे एकदम प्रॉपर ठेवतीये. सगळ्यात जास्त कंटाळा तुला माझे शर्ट आवरायला येत असेल ना, किती शर्ट झाले ते.
हे बघ ना किती शर्ट झाले, ते ठेवायला आता जागाच राहिलेली नाही, त्याला असं कोचून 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 ठेवायला लागतंय, त्याची सगळी घडी पण विस्कटून जाते त्याच्यात.
विस्कटून जाती, ठेव मग नीट.
या बास्केटमध्ये काय ठेवायचं सांग ना तुझ्या.
ते समजा जे शॉर्ट्स वगैरे, टी शर्ट वगैरे डेली यूज हा त्याच्यात टाकायचे.
ते जिमचे वगैरे ते तिच्यात टाकून ठेवू. तर या साईडला आहे ना एकदम मस्त बॉक्समध्ये ना मी सर्व प्रोडक्ट्स वगैरे रचून दिलेले, कारण ना सारखं सारखं हे ओपन करा, तिच्यात प्रोडक्ट शोधा. हे बघा किती गोंधळ झालेला आहे तिच्यात. तिच्यात प्रोडक्ट सापडणं म्हणजे ना खूप मुश्किल काम झालेलं आहे. त्यामुळे मी इथले जे सगळे प्रोडक्ट्स होते ना जे आम्हाला डेली यूजला लागतात, नाईट केअर, डे केअर किंवा मग मेकअप वगैरे, ते सर्व मी इथे ठेवलेले. हे माझे प्रोडक्ट्स आहे, हे माझे मेकअपचे प्रोडक्ट्स आहे आणि हे ऋषीचे प्रोडक्ट्स आहे जे नाईट केअरला वगैरे त्याला लागतात. Aloe vera gel, sunscreen, hair serum आहे, इथे परफ्यूम वगैरे. त्याच्या ह्याच्यात तर परफ्यूमच जास्त आहे, बट माझ्या ह्याच्यात आहे ना क्रीम वगैरे जास्त आहे. Day cream, night cream, roll on वगैरे वगैरे आहे. इथे सर्व मेकअपचं जे मला डेलीला मेकअप लागतो ना थोडंफार ब्लश वगैरे, ते मी सर्व इथे ठेवलेलं आहे. तर आता वाजलेले दुपारचे 3 आणि आता आम्ही छानपैकी तयार झालेलो आहे, कारण की आज आम्हाला जायचं आहे डीमार्टला. घरातलंच थोडंफार सामान आम्हाला घ्यायचं होतं, जसं की मशीनचं लीक.
जसं की मशीनचं लिक्विड यालाय ना, घे म्हटलं ब्लॉग तर घेत नाही आणि मध्ये मध्ये बोलताना 4 वेळेस बोलतो.
अरे बावळट, मला सांग, ऑडियन्सला माझे ब्लॉग बघायला आवडते ना, त्याच्यासाठी मी माझं युट्यूब चॅनल बनवलेलं आहे. त्याला ऑलरेडी बघता ब्लॉग.
दाखव म्हटलं तू रेडी झालेला आहे.
तुझ्या याला तुझेच ब्लॉग बघायला आवडता, माझ्या याला माझे ब्लॉग बघायला आवडता.
पण सांगितलं तर काही जाणार आहे का की मी आता तयार झाले? मी आवरत होती ना ते रूम वगैरे बंद करून आली.
मी ब्लॉग घ्यायचं म्हटलं की इकडे पळती तिकडे पळती, एका ठिकाणी थांब मन बर का फोन हातात धरा आणि ब्लॉग घे, मी घेणार नाही का? तिकडे पळती आणि ब्लॉग घे, तिकडे ब्लॉग घे, इकडे ब्लॉग घे, एका ठिकाणी थांबणी का ब्लॉग नाही घेणार?
नाही घेत तुला आळशी आहे,
बावळटपणा करत राहती नेहमी नेहमी.
आळशी टिक्कर,
बावळट कुठली, फटकेच दिल तुला.
तुला आळशी टिक्कर आहे, आळशी टिक्कर.
आणि तू आयुष्य डुक्कर आहे डुक्कर. <laughs>
ऋषीने या ठिकाणी नवीन वॉच फोडून टाकली आहे.
शांत बस, फुटली नाही ती.
मग कशाला मानला फुटली ना ती?
मग मला आता धक्का काय दिला तुझा? तुझा तुझा ब्लॉग घ्यायचा तुला समोर निघतात.
नाही नाही, तुझा तुला काय आवरायचं तो आवर, मी जाण मग.
मला वॉशरूमला जायचंय, गेट आउट.
हा ऋषीला आहे ना मी एखादं काम सांगितलं ना की तो नुसती चिडचिड करत राहतो.
क्या अंदर आ रहे हो?
मला तर बिलकुल आवडत नाही याचं हे वागणं, कळालं का?
हा, मला वागणं हागणं तुम्हाला काहीच आवडत नाही माझं.
<laughs> पागल.
चला जायचंय ना.
अभि जेवण करतोय ना अजून.
हर्षदसाठी गोल्डन डे असतो जेव्हा आपण कुठे फिरायला निघतो. बघ ना कसं आवरून लगे रेडी झाला. अभ्यासाचं सांगावं लागतं का एवढं? हा सॉरी, अभ्यासाचं किती सांगावं लागतं, बाहेर जायचं सांगावं लागतं का एवढं? लगेच लगेच आवरून रेडी. अभ्यासाचं 10 वेळेस आपल्याला असं समोर सांगावं लागतं की अभ्यास कर, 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 अभ्यास कर.
अभ्यासच म्हटलं तू. तू घेऊन येतोय का? गाडीत जायचंय मोठ्या. तर आता अभिचं जेवण झालेलं आहे म्हणून आता आम्ही निघालोय डीमार्टला जाण्यासाठी.
आभी शॉपवर नाही ना घरी आला होता जेवण करण्यासाठी. आभीने आता जेवण वगैरे केलंय, आभी गेलाय आणि मम्मी ना बाहेर आहे. तर आम्हाला आता मम्मीला पिकअप करायचंय, त्याच्यानंतर मला यांना डीमार्टला सोडायचंय आणि जर तिथे यांना वेळ लागणार असेल ना तर तोपर्यंत मी वायपरचं काम करून येतो.
काय झालं आपल्या वायपरला?
तर पाठीमागे आहे ना आपल्या वायपरवरती तर कोणतरी पाय ठेवून गाडीवर चढलं होतं, त्याच्यामुळे पाठीमागचं वायपर डायरेक्ट तुटून गेलंय, असं खाली लोंब काढतंय ते. तर गाईज असं काही करू नका. आमची गाडी आहे ना पाठीमागे उभी असते पार्किंगमध्ये, तिथे कोणीतरी चढलं त्याच्यावरती आणि मला माहिती आहे जे कोणी चढलंय ना ते आपले व्लॉग नक्की बघतं. तर प्लीज असं काही करू नका. जर असं काही झालंच गाडीसोबत तर मला आहे ना काहीतरी लिगल ऍक्शन यावरती घ्यावं लागेल, म्हणजे काहीतरी कंप्लेंट वगैरे करावं लागेल. त्यापेक्षा कशाला यार फॅमिली रिलेशन, चांगले रिलेशन खराब करता. प्लीज गाडीकडे कोणी जाऊ नका आणि गेलं तरी गाडीवर चढू वगैरे नका ना. गाडीवर चढायला काय अर्थ आहे? तुम्ही खेळा, लेकर आहे तुम्ही, खेळा, एन्जॉय करा. गाडीला बॉल बिल लागतोय, काही तुमच्याकडून चुकून होतंय गोष्ट मी माफ करेल, बट तुम्ही मुद्दाम गाडीवर चढताय, गाडीचं वायपर खराब करताय, याला काहीच अर्थ नाहीये डायरेक्ट.
तर आम्ही आईंना पण पिकअप केलेलं आहे. आपल्याला काय काय घ्यायचंय माहिती ना? फक्त कामाच्याच वस्तू.
मोजका मोजका सामान घेणार आहे.
मी येतो म्हणजे सगळ्या कामाच्या गोष्टी आपण घेऊन टाकू.
तू आहे ना गाडीतच थांब त्यापेक्षा.
पण ऐक ना, मी येत पण नाही, पण माझी ती शेकची बॉटल ना तेवढी आठवणीने घेऊन या.
हा ते मध्ये स्प्रिंग पाहिजे ना ते शेकच्या बॉटल.
हा स्प्रिंग पाहिजे मध्ये.
तू तोपर्यंत हे वायपरचं काम करून ये ना.
हा मला तिथे वेळ लागेल बरं का, पण मग मला
चालतं, आम्हाला पण वेळच लागणार आहे.
5 पर्यंत येतो मी बरोबर.
चालतं. आता आलोय आम्ही डीमार्टला आणि आम्ही ना खूप दिवसांनंतर डीमार्टला आलेलो आहे. खूप दिवसांचं चालू होतं की डीमार्टला जाऊ, डीमार्टला जाऊ.
आणि मी बाहेर जायची प्लॅनिंग कॅन्सल केलेली आहे, मी पण तुमच्यासोबत येणार डीमार्टला.
का कॅन्सल केलं?
असंच मला बघायचंय काय काय नवीन आलंय डीमार्टला. मेरे को उत्सुकता नहीं क्या क्या लेने का डिसाइड हुआ क्या?
बरं तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ बघा ना, तो जुना तांदूळ आहे का?
तिकडं
कोणते तिकडे? यार इथं आहे ना इतक्या वस्तू दिसतात ना, तर आपल्याला आठवतो आपण की काय काय वस्तू नाही आपल्या घरात, मग ते सगळ्या घेतो बरोबर, एक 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 वस्तू वाढत जाते.
आम्ही नुसतं इकडून तिकडून फिरतोय हर्षद आणि मी.
आम्हाला पोचा घ्यायचा, पोचा.
या ना मग पोचा.
कोणता घ्यायचा पोचा?
सगळ्यात चांगले एक एक उचलून घ्या.
तो बघ ना, हा आम्हाला काय वाटलं 116 रुपयाला आहे, नंतर मी नीट बघितलं, अरे म्हटलं 116 रुपये ऑफ आहे तिच्यावर, 599चा येतो.
हा का?
हा मेन ज्याच्यासाठी आलो होतो ना फायनली ते घेतलेले आता.
चला मग झालं ना आता, चला.
थांब ना, अजून व्हॅसलीन राहिली ना तुझी, नाही का?
बघितलं व्हॅसलीन नाही कुठं. तुम्ही एक का दोनच आयटम घ्यायला आलते ना रे, नेहमीच आहे तुमचं.
मग आम्ही एक आणि दोनच घेतले.
ए मी तर एक अन दोनच घेतलं.
मी घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती एक्स्ट्रा मटेरियल घेतलंय म्हणून यांनी.
फक्त हे दोन घेतलं बाई.
हे बघ मी माझ्यासाठी एवढं एक घेतलंय.
आणि हर्षदनी तर वेगवेगळे आयटम आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे, माझेच एक दोन गोष्टी फक्त. चला.
बापरे बाप, लय मोठं बिल झालंय आता. आणि ऋषीने ना बाहेरून पॉपकॉर्न पण घेतलेले, इतके भारी लागतात ना पॉपकॉर्न, इथलेच पॉपकॉर्न भारी लागताय ना. आपण थिएटरमध्ये वगैरे जातो तिथे किती महाग पॉपकॉर्न भेटतं.
इथं स्वस्त भेटता ना आणि चांगले पण टेस्टी पण राहता.
सो फायनली सर्व सामान आलेलं आहे आणि एवढं दमलो ना आम्ही हा सामान वरती आणता आणता, कारण की एक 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 सामान आणावं लागला होता.
मी ही पिशवी पण आणली आणि ते लिक्विड पण आणलं. ते लिक्विड तर इतकं जड होतं, पूर्ण हाताला टोचलं.
मग तू माणूस आहे ना, तुझ्या ताकद जास्त पाहिजे आमच्यापेक्षा, म्हणून.
आता सगळं सांगा काय काय सामान आणलं आणि काय काय बिना कामाचं आहे.
हे बघ बिना कामाचं मला तर नाही वाटत काहीच आहे.
बिना कामाचं काय, फक्त परफ्यूम.
<laughs>
परफ्यूम गरजेचा असतो.
आपल्या अंगाचा गंधावास दुसऱ्यांना नाही द्यावा म्हणून ते परफ्यूम आणलेलं आहे. अजून काय आहे, सोयाबीन तर सर्वांना लागतंय, मखाने आम्ही खातो. हा हे तर सर्वच खाता. हे गार्लिक वगैरे खायचंच आहे जास्त तर, बाकी काय अजून काय आहे, चाट मसाला.
हे बघ.
हे काय आहे, हे सेंदा नमक आहे. सेंदा नमक, सेंदा नमक आहे ना पाण्यात घ्यायचं सकाळी, खूप चांगलं राहतं. अजून काय काय आहे, अजून हे मेडिमिक्स आहे साबण. माझे साबण किती दिवसात संपलेले होते म्हणून मी चोरून चोरून यांचा साबण लावत होती, आता मी हा लावणार आहे.
टॉयलेटमध्ये ना, आपल्या टॉयलेटमध्ये ना एवढा मोठा लाईट झाला आता.
हा ना बरं झालं, लाईटच नव्हता तिच्यात, लय कमी लाईट होता.
हा
ही पावडर मला नेहमी लागते ना, त्याच्यामुळे ही पण पावडर घेऊन आले. हिंग, काळे मनुके जे की मी खाणार आहे, आणि हा फेस वॉश, आणि हर्षदचा T shirt, drawing palette, water colour.
Water colour, water colour.
40 रुपयाला लावला ते.
ते का तरी पण परवडलं ते आपल्याला आहे ना.
ओरिजिनलच आहे ना मी तिथे.
काय माहिती सेंदा नमक लय महाग राहतं पण आहे ना.
खूप कमी क्वांटिटी.
परफ्यूमची अनबॉक्सिंग करतोय यो. आता सर्वांचे एकदा फ्रेग्रन्स बघ कसे कसे.
हा मला गाडी ठेवायची मेन म्हणजे.
तुम्ही ना, तुम्ही सगळं कामाचं दाखवा, मी बिन कामाचं किती दाखवते याच्यात बघा.
ठीक आहे चला हा, थांबा.
ठीकठाक आहे, ऍव्हरेज आहे.
पर्स मध्ये बसेल ना मस्त पैकी छोटेसे म्हणून ठीक आहे.
हा 10 पैकी याला 5 रेटिंग.
अरे ग ग ग ग, आता 2-3 चांगले निघावे बाबा.
हे छान आहे ना ऋषी, तो पण पहिला.
10 पैकी 3.
इतका घाण आहे.
वाचत नाही का?
हो, वासच नाही द्यायला.
वाचत नाही का? हाय रे, हवेत आल्यावर वास येतो.
इकडे येतोय. हा, मला येऊ लागला ना, तुला नाही येते.
अरे घास ना.
10 पैकी 8.
अरे बाप, भेटला भाऊ भारीवाला. आता पिंक कसं आहे काय माहिती.
हा भारी आहे हा.
शेक करून लावायचा कधी पण.
अरे बाप, 10 पैकी 1.
हे नाही, छान आहे हा, व्हॅनिलिया टाईप आहे, मस्त भारी.
हा हा भारी आहे. आणि या मोठ्यावाल्याची
मोठ्या वालाचा वास माहिती ना.
माहिती हा छान आहे. व्हिडिओत वास नाही जाणार ना, नाही तर सांगितलं असतं कसं आहे ऑडियन्सने आपल्या.
<laughs> तरी पण अनबॉक्सिंग कर.
माझ्याकडे इतके परफ्यूम आहे माहिती का, 20-30 परफ्यूम आहे, तरी पण मला परफ्यूम लागतात.
यार तो वाला परफ्यूम भेटत नाही, तो रेड वाला आपण पहिले यूज करायचो, तो भेटला पाहिजे, तो तर सगळ्यात भारी आहे.
हा छानच आहे.
हा वाव.
दाखव. हा किती भारी आहे.
साखरवाणी वास येतो त्याचा.
<laughs> हा साखरवाणी.
साखरवाणी.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
<laughs> हा बिनकामाचं सांगा आता काय काय.
तुम्ही कामाचं सांगा, मी बिन कामाचं.
बर सांग रे बिन,
सगळ्याच कामाचं आहे आता.
आमच्यासाठी सगळे कामाचं, तुम्ही सांगा बिनकामाचं आता.
हे बघ, हे बिनकामाचं आहे. हा, हे
<laughs>
नाही नाही, कस काय बिन कामाचं आहे?
बिनकामाचं आहे.
टिश्यू किती महत्वाची गोष्ट आहे.
हे पण बिनकामाचं आहे. हे तर बिनकामाचं.
ए, ते तर गाडीतच बोली झाली.
हे तर बिनकामाचं आहे.
ब्रश आहे ना ते, ब्रश कस काय बिनकामाचे.
मम्मी अशा एक पण गोष्टी मम्मीनी तर बाजूला ठेवलेल्या सगळ्या कामाच्या गोष्टी आहे.
आणि बाई धने पावडर केलं असतं हा, ते बिनकामाचं आहे.
हे बी बिनकामाचं आहे, हे बिनकामाचं आहे, हे बिनकामाचं, हे बिनकामाचे, तुम्ही बिनकामाचे आहे दोघी.
<laughs>
तुम्हाला नेलं मी म्हणून दोघी बिनकामाचे आहे. हर्षद बिनकामाचा आहे, सगळे बिनकामाचे आहे.
चला मग आपण बिनकामाचे आता काहीच नाही करायचं, बसून राहा, झोपून राहा.
आता म्हणतो संध्याकाळी दूध गरम करून देते.
हा झोपून राहा, काहीच नका करू, आम्ही सुखात राहू. तुम्ही निघून जा कुठेतरी
बिनकामाचे आपण झोपा.
किती दिवस?
लगेच आयुष्यभर.
ऑडियन्सने सांगा आम्ही दोघी.
तुम्हाला आयुष्यभर कोण सांभाळतं पप्पा आणि माझ्याशिवाय बघूच.
आम्ही आमचे ब्लॉग करत जाऊ मस्त पैकी.
अरे मी पण नसलो ना पप्पा तुम्हाला सांभाळणार नाही कोणाला. बघा लागली चॅलेंज <laughs> या गोष्टीवर. मी जर नाही म्हणलं तर मी कुठे निघून गेलो तर मग कशा राहशाल?
चला आपण निघून जाऊ, आपण निघून जाऊ कुठं तरी.
बरं ठीक आहे, एकच दिवस आम्ही दोघी राहत नाही.
आपण
तुम्ही घर असं असं ठेवायचं का?
माय आल्यावर आपल्याच डोक्याला ताण होणार, तो
ती थोडी काही
हा?
काही का
सगळ्यात मोठा ताण होणार आहे. ना आमच्या घरात जुडवा केळी आलेली आहे. अगं माय, जुडवा केळी,
कोणती केळी? फास्ट म्हण ना, फास्ट.
जुडवा केळी, <laughs>
पहिले काय नाही का जुडवा केळी.
जुडवा केळी धरा, जुडवा केळी. तर आता ऋषी आलेला आहे जिम वरून घरी आणि तो घेतोय त्याचा प्रोटीन शेक. तुझ्यासाठी ना मस्तपैकी खिचडी केलेली, ती पण सोयाबीनची खिचडी.
अरे ते ठीक आहे, पण याच्यात जाळी आहे का?
ए स्प्रिंग कुठे गेला?
हाय आहे,
असं बनवायचं का? दाखव ना, झालं असेल ना मी. ए भारी, त्या स्प्रिंगनी लवकर मिक्स होत वाटतं आहे ना, त्याच्यामुळे तो स्प्रिंग गेलेला राहतो. हे काय आहे आणि गाळून कशासाठी ते गाळायसाठी?
ते ऍडिशनल आहे गाळ्यासाठी तिथे, पण ती एवढ्या मोठ्या याच्यातून काय उरणार आहे?
कसं आहे?
टेस्टीस.
तुझ्यासाठी बघ ना, सोयाबीनची खिचडी बनवलेली मस्त पैकी.
जेन्युअनली सांग, तुला माझ्या म्हणजे बॉडीमध्ये खरंच वाटतंय का चेंजेस जिम मध्ये गेल्यापासून?
यो. यस, मग हे किती छान भारी दिसते हे.
हे पण ब्रॉड झालं ना हे पण ब्रॉड झालं.
हा, पहिले ना हे इथे खड्डं होतं इथे, आता असं बरोबर झालेलं आहे ते.
बघ आता.
एकदम भारी. ये क्या देख रहा है ऐसा? हा, आमच्या या रूम मध्ये ना उंदीर घुसलेला आहे. मी आज सकाळी हे जेव्हा साफ करत होती ना, जेव्हा मी ओपन केलं तेव्हा डायरेक्ट इथून उंदीर तिकडे पळाला होता. पण तेव्हा आम्ही बघितलंच नाही त्याला, कारण की तेव्हा मी एकटीच होती घरी, आई नव्हत्या. आणि ऋषीकडून एक्सपेक्टेशन पण नाही ठेवू शकत मी की तो उंदीर पळवायमध्ये मला मदत करेल. तर आता बघायचं आम्हाला उंदीर. 1 2 3 यो. उंदीर वाट बघतोय आपली.
अरे वा, जॅकेट इथं होतं काय
बाप का
ओपन कर ना.
जुडिओचं?
हे जॉकेट कोणाचं आहे?
हे माझं जॅकेट आहे ना?
हा नाही जी जॅकेट आहे ना ते ऋषी जॅकेट ते.
कधी?
आता याच्यात कुठे भेटणार आहे मला? मला असं वाटत होतं झोपून राहू आज, उद्या सकाळी शोधावं. वाजलेले रात्रीचे 11 आणि आता मला आहे ना अजून नाईट स्किन केअर करायची आहे. सो मी आता नाईट स्किन केअर करते आणि डायरेक्ट झोपून राहते. आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got